नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा मी माझ्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहो आणि आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत हरभरा पेरणी व्यवस्थापन, म्हणजे हरभरा पेरणी केव्हा करावी. पंजाबराव कृषी विद्यापीठनुसार हरभरा पेरणीचा कालावधी पंधरा ऑक्टोंबर ते पंधरा नोव्हेंबर आहे. आपण पंधरा नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंतही करू शकतो, नोव्हेंबर महिन्याच्या एंडिंगपर्यंतही हरभरा पेरणी करू शकतो. जसा मी हरभरा पाच नोव्हेंबरला ह्या पेरणी केलेली आहे आणि याचा जो कालावधी आहे, आजचा जो दिवस, याला जे दिवस झालेले आहे चौसष्ट दिवस पूर्ण झालेले आहे शेतकरी मित्रांनो. चौसष्ट म्हणजे पासष्ट दिवस पूर्ण झालेले आहे. तर बघा, या पासष्ट दिवसात आपल्या हरभऱ्याला पूर्ण थंडीत सापडलेला आहे हरभरा. थंडीत म्हणजे आपल्या हरभऱ्याला रब्बी हंगामाचं पीक आहे, थंडीची फार आवश्यकता आहे. म्हणजे मला सांगायचं काय आहे, मला काल कमेंट आली, आज आठ जानेवारी आहे शेतकरी मित्रांनो, की आता हरभरा पेरणी केली तर जमेल का? बघा, पहिले आपण आपल्या हरभऱ्याबद्दल बोलूया. बघा, पाच नोव्हेंबरला पेरणी केली आणि पेरणी केली असताना थंडी होती. याला पेरणी जेव्हा आपण पेरणी करतो हरभरा तेव्हा थंडीची फार आवश्यकता असते. जसं याची उगवणशक्ती पण चांगल्या तऱ्हेने होते आणि याची ब्रँचेस पण चांगल्या पद्धतीने होते. शेतकरी मित्रांनो, लवकर जर पेरणी हरभरा केली तर आपल्याला उत्पादनात जास्त जास्त उत्पादनात भर पडते शेतकरी मित्रांनो. याचं कारण म्हणजे याचा सर्वांगीण विकास होतो, याला ब्रँचेस पण येतात आणि फुलाचा आकार पण मोठा असतो. हे बघा, फुलाचा आकार पण मोठा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याची जे भरण क्षमता जे असते ते चांगल्या प्रकारे असते, म्हणजे चांगल्या प्रकारे होते भरण. याचं कारण म्हणजे आपल्या हरभऱ्याला थंडी मिळते. आताही थंडी मिळत आहे, आजही थंडी पडली. तर मला कमेंट आली होती शेतकरी मित्रांनो की आता हरभरा पेरणी केली तर जमेल का? बघा, आता समोर तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. आता जानेवारी महिना आता वीस म्हणजे वीस बावीस दिवस राहिलेलेच आहे संपाला. समोर फरवरी महिना लागणार आहे. तर अशी काही शाश्वती नाही आहे की समोर आपल्या हरभऱ्याला थंडी सापडेल का. बघा, आपला हरभऱ्याची सर्वांगीण विकास होण्याकरता थंडीची फार आवश्यकता असते. जर आता आपण हरभरा पेरणी केली तर आपल्या उत्पादनातही घट येते. याचं कारण की आपल्या हरभऱ्याला थंडी मिळणार नाही. थंडीतच हे पीक येते शेतकरी मित्रांनो. जर थंडी मिळाली नाही तर काय होईल, घाटेअळी जास्त येणार, हरभऱ्याची वाढ होणार नाही, ब्रँचेस करणार नाही, फुलाचा आकार मोठा होणार नाही, फुलाचा आकार लहान राहणार.
सर्वप्रथम म्हणजे याची वाढच नाही होणार, कारण की हरभरा पिकाची वाढ हे थंडीतच होत असते. याचा जो विकास होतो, सर्वांगीण विकास म्हणजे कोणता, ब्रँचेस, फूल, घाट म्हणजे घा घाट्याची साईज हे थंडीतच याची वाढ होते आणि चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन मिळू शकते. जर जितला लेट होईल हरभरा तितलाच आपल्या उत्पादनात घट येते शेतकरी मित्रांनो. जर आता पेरणी करून आपल्या उत्पादनात नक्कीच घट येईल, कारण की समोर थंडी मिळणारच नाही, कारण काही गॅरंटीच नाही ना वातावरण कसे राहील. समोर अवकाळी पाणी पण येऊ शकतो, त्याच्यातही आपला व्यवस्थापनात बिघडू शकते आपलं व्यवस्थापन. सर्व गोष्टी वातावरणावर आहे शेतकरी मित्रांनो. आणि दिवस दिवस हरभऱ्याचा जो कालावधी असतो एकशे पाच ते एकशे दहा दिवसाचा असतो. या एकशे एकशे पाच ते एकशे दहा दिवस जरी आपल्या हरभऱ्याला पूर्ण थंडी सापडली तर चांगल्या पद्धतीनं आपल्याला उत्पादन मिळू शकते शेतकरी मित्रांनो. जर चाळीस पंचेचाळीस पन्नास साठ दिवस जरी थंडी असली तर हा नंतर जर थंडी नाही सापडली भरण अवस्थेत तर आपला हरभरा भरणार नाही, त्याच्या उत्पादनातही घट येतो. मेन गोष्ट आहे आपली, जर आपला आता हरभरा फुल अवस्थेत आहे, या फुल अवस्थेत असताना याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आता थंडीची फार गरज आहे शेतकरी मित्रांनो. एकदम कडाक्याची थंडीची आवश्यकता नाही आहे. जर कडाक्याची जर थंडी असली तर फुल पण जळते शेतकरी मित्रांनो. जसं आपलं Soyabin फुल अवस्थेत राहते आणि आठ दहा दिवस पाणी राहतो, म्हणजे झळ लावल्यासारखी होते, तर जसं कसं फुलाचं फुल पूर्ण गळून जातं सोयाबीनचं, त्याच प्रकारे जर कडाक्याची फुल अवस्थेत जर कडाक्याची थंडी असली त्याच्यातही आपलं फुल जळते शेतकरी मित्रांनो. आणि आता जर पेरणी केली, जर शेतकरी मित्रांनो मला कमेंट केली, आता जर तुम्ही पेरणी केली, जर फुल अवस्थेत जर थंडीच नसली, गरम म्हणजे तापमानात जर वाढ झालेली असली तर काय होईल, फुलधारणा होणार नाही, वाढ होणार नाही. याला थंडीची आवश्यकता आहे. हे रब्बी हंगामातलं पीक आहे. म्हणून पंजाबराव कृषी विद्यापीठ म्हणतात पंधरा ऑक्टोंबर ते पंधरा नोव्हेंबर, म्हणजे पंधरा नोव्हेंबरच्या समोरही आपण पेरणी केली तर आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन होण्याची दाट शक्यता आहे. आणि नंतर जर पेरणी केली आपण, जसजसा उशीर होईल तसतसा आपल्या उत्पादनात घट येते शेतकरी मित्रांनो. कारण की समोर थंडी कमी होते आणि तापमानात वाढ होते, या कारणाने आपल्याला उत्पादन कमी होते. कारण की तापमानात जास्त तापमानात घाटे अळीचा प्रादुर्भाव, शेंडे कुतरणीचा प्रादुर्भाव आणि बुरशी, सायसेरा नावाची बुरशी, ही बुरशी पण येते. जास्त तापमानात आपला हरभरा मरतो शेतकरी मित्रांनो. आणि पाण्याचं व्यवस्थापन फार चुकत जाते आपलं, म्हणजे टेम तापमानात वाढ असल्याच्या कारणानं आपण जसजसं पाणी देतो ते पाणी लवकर वयाने येते, लवकर सोकते आणि पुन्हा पाणी द्यावं लागते, पाणी देतच राहावं लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचं नियोजन काही बरोबर होत नाही.
पाण्याचं नियोजन तर हे दुसरी गोष्ट आहे, मेन गोष्ट म्हणजे तापमानात वाढ होणे. तर आता पेरणी केली तर उत्पादनात वाढ होणार नाही शेतकरी मित्रांनो. याचा कालावधी जो आहे पंधरा ऑक्टोंबर ते पंधरा नोव्हेंबर, म्हणजे एंड नोव्हेंबर महिन्याच्याही एंडिंगपर्यंत तुम्ही पेरणी करू शकता. तर हे माहिती जर तुम्हाला बरोबर वाटली नक्की शेअर करा शेतकरी मित्रांनो. जर माझं काही चुकत असेल तर कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीने जर आपण व्यवस्थापन केलं शेतकरी मित्रांनो, नक्कीच आपल्या उत्पादनात वाढ होईल. आणि जर लेट जर पेरणी केली तर आपण कितीही व्यवस्थापन केलं, आपण तर आपण आपण काम करू, जे काही व्यवस्थापन राहते, जे काही अवस्था राहते हरभऱ्याची ते आपण करू, पण त्याला पोषक वातावरणच नाही मिळालं तर आपला हरभरा येणार नाही शेतकरी मित्रांनो. याला पोषक वातावरणाची फार आवश्यकता असते शेतकरी मित्रांनो. बघा आता माझा हरभरा बघा, सर्वांगीण विकासासाठी याला थंडीची आता गरज आहे आणि आता दहा जानेवारीनंतर थंडीची लाट येणार आहे, तर हे थंडीची लाटमध्ये आपल्याला पोषक वातावरण मिळेल. आता प्रत्येक शेतकऱ्यांचा हरभरा फुल अवस्थेत आहे, घाटे आहे, घाटे भरण्यासाठीही थंडीची आवश्यकता असते. जर थंडीच नसली तर घाटे भरणार नाही शेतकरी मित्रांनो, कमी भरणार, त्याची प्रोसेस ढिली राहणार. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा शेतकरी मित्रांनो की माझी माहिती बरोबर आहे की नाही आहे. हरभरा आता पेरणी केली तर जमेल का, नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्या शेतकऱ्यांनी हरभरा पेरला असेल आता हे एक दोन दिवसात, नक्की कमेंट करून सांगा. शेवटपर्यंत मला कमेंट करत राहा की आता, कारण की आपल्यालाही शिकायला मिळेल की काय फरक पडतो लेट पेरल्यावर न लवकर पेरल्यावर. तर आपण आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो, नंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.